तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस, त्रेचाळीस रुपये, चाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये Golden Sitafal. बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, शंभर,
मांडा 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 शंभर.
एकशे पाच मांडा.
एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये Golden Sitafal.
काय झालं कावळे मामा?
पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव, शंभर, एकशे पाच, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये लाल ड्रॅगन. पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये लाल ड्रॅगन.
लाल ड्रॅगन रे भाई.